परभणी येथे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आल्याने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि समाजातील विविध घटकांनी प्रशासनाकडे निवेदन देऊन या घटनेचा निषेध करत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी आणि ज्येष्ठ नेते विजयजी वाकोडे यांना न्याय मिळण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी. त्याचबरोबर पोलिसांनी जो निर्घृण असा अत्याचार केलेला आहे परभणी शहरामध्ये, त्या सर्व पोलिसांवर कडक कारवाई करण्यात यावी ही मागणी आहेच. परंतु त्यामधली प्रमुख मागणी अशी आहे की अशोक घोरबांड जे की हिंगोलीमध्ये सुद्धा पी आय होते, परभणीत सुद्धा आता पी आय आहेत, ते त्यांनीच अमानुष अत्याचार परभणी या ठिकाणी केलेला आहे. त्यांना सेवेमधून तात्काळ बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांची चौकशी करून त्यांच्या त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. आणि त्याचबरोबर केंद्रीय गृह गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवणारे या दोन नेत्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यांचे सुद्धा तात्काळ राजीनामे घेण्यात यावेत ही सुद्धा आमची मागणी आहे.
हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी भव्य निदर्शन या ठिकाणी करण्यात आले. आपल्याला माहित असेल, या महाराष्ट्रातल्या परभणी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या शिल्पाची विटंबना करण्याचं काम जातीवादी लोकांकडून दहा डिसेंबर रोजी या ठिकाणी झालं आणि त्यामुळे परभणी शहरामध्ये अतिशय शांतता असताना तिथल्या परभणी पोलिसांनी आंबेडकरी समाजावरती अतिशय अमानुषपणे लाठीचार्ज केला. लोकनेते विजयरावजी वाकोडे यांना आरोपी केला, सोमनाथ सूर्यवंशी यांना कोठडीमध्ये मारहाण करून आरोपी केलं आणि त्यांचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झाला आहे, तो शहीद झालेला आहे, त्याचा खून झालेला आहे. याचबरोबर पोलिसांच्या ताणतणावामुळे लोकनेते विजयरावजी वाकोडे यांचा देखील मृत्यू झालेला आहे, त्याला देखील जबाबदारी परभणीचं पोलीस प्रशासन आहे आणि त्यांना न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. तेव्हा या मोर्चाच्या वतीने या ठिकाणी मी आवाहन करतो की लोकनेते विजयरावजी वाकोडे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि संबंधित जे पोलीस कर्मचारी आहेत यांनावरती निलंबनाची कारवाई नको तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना देखील तुरुंगात टाकलं पाहिजे, अशा प्रकारची या ठिकाणी आंबेडकर समाजाच्या आजच्या निमित्तानं मागणी आहे. सध्या सध्या जे सोमनाथ सूर्यवंशी आमचा शहीद झालेला आहे परभणी शहरामध्ये, त्या कुटुंबाला अद्यापर्यंत सरकारने कुठल्या प्रकारची न्याय देण्याची भूमिका घेतलेली नाही. फक्त दहा लाख रुपयाची आर्थिक मदत आणि एका पी आय ला फक्त निलंबित करून चालणार नाही, तर या यंत्रणेमध्ये जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी संगनमताने त्यांना लाठीचार्ज केलेला आहे आणि त्या लाठी हल्ल्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये आमचं सोमनाथ सूर्यवंशी शहीद झालेला आहे, याला त्या ठिकाणी न्याय मिळावा, त्या आरोपीला शिक्षा फाशीची व्हावी, पोलिसांना आरोपी करावा ही मागणी आहे. अन्यथा यापेक्षाही या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात येईल असा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. तर संविधानाची विटंबना झाल्याच्या नंतर या भारतातल्या प्रत्येक नागरिकाने त्याच्या रस्त्यावर उतरणं अत्यंत गरजेचं आहे.
परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की संविधानाची विटंबना झाल्याच्या नंतर फक्त आंबेडकरी समाजात निळा झेंडा उतरतो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देत असताना या भारतातील प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला समानतेचा अधिकार बहाल केला. परंतु तशा प्रकारे असं या ठिकाणी घटना घडल्याच्या नंतर या सर्व समाजाने एकत्र यावं, कारण संविधान तुमच्यासाठी आहे, संविधान आमच्यासाठी आहे, संविधान या भारत देशासाठी आहे. म्हणून भारत देशातल्या प्रत्येक जातीनं या ठिकाणी उतरलं पाहिजे, अशा प्रकारची आमची या ठिकाणी भूमिका आहे.
आज हिंगोली शहरामध्ये परभणी येथील आपले संविधानाची विटंबना करण्याबाबत जिल्हास्तरीय नसताना हे आंदोलन आंदोलन करण्यात आलेले आहे. या आंदोलनाची खूप मुख्य मागणी आहे, अशोक घोरमांड साहेब याला निलंबित न करता त्यांच्यावर तीनशे दोन व अठराशे ॲट गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि दुसरी मागणी अशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला एका व्यक्तीला नोकरी देण्यात यावी, शासकीय शासकीय नोकरी देण्यात यावी.
संविधान विटंबना झाली होती त्या त्याबद्दल मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की अशोक घोरबांड याला फक्त निलंबित केले, पण त्याला तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी असं आमची इच्छा आहे. त्यानंतर जे आज ज्या महिला मंडळ आणि जे कार्यकर्ते इथं आलेले आहेत ते सगळे खूप स्वतःच्या मेहनतीनं जे रोजमजुरी करून करणारे लोक आहेत ते स्वतःचा रोजगार बुडून बाबासाहेबांच्या संविधानासाठी इथं जमलेले आहेत आणि जे जे परभणीला गुन्हेगार आहेत त्या सगळ्यांना आरोपी करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं ही आमची सगळ्या समाजाची मागणी आहे.